उद्या वीस मे रोजी ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने मागील दीड महिन्यांपासून नवी मुंबई पोलिसांनी कंबर कसली आहे. निवडणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. मतदान केंद्रावर निवडणूक साहित्य पोहोचवण्यात येत आहे. नवी मुंबईकरांनी निर्भयपणे मतदान करा, आपला हक्क बजावा, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. एकशे चव्वेचाळीस वरिष्ठ अधिकारी, एक हजार सातशे एक्केचाळीस अंमलदार, आठशे एकोणीस होमगार्ड, एसआरपीएफचे सहाशे जवान असा एकूण चार हजार पेक्षा अधिक फौजफाटा निवडणुकीसाठी सज्ज झाला आहे. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
जवळपास अ, नवी मुंबईमध्ये लोकसभा इलेक्शनसाठी जे अ, बूथ आहे, जवळपास अ, एकशे सदोतीस ठिकाणी इमारत आहे आणि जवळपास अ, आठशेच्या जवळपास बूथ आहे त्या ठिकाणी. या सर्व ठिकाणी जवळपास चार हजार पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये जवळपास अ, आठशे होमगार्ड्स, सहा कंपनीज आणि जवळपास अ, एकशे पंचेचाळीस ते साठ अधिकारी आम्ही या बंदोबस्ताला लावलेले आहे. यामध्ये जवळपास आम्ही पंचावन्न पेट्रोलिंग मोबाईल, चौतीस स्ट्रायकिंग्स, त्याचबरोबर अ, साडेतीनशे ते चारशेच्या दरम्यान अ, याच्यामध्ये वॉकीटॉकीज आणि याचा वापर करणार आहोत. यामध्ये अ, मोठ्या प्रमाणात अ, ड्रोनचासुद्धा वापर करण्यात येणार आहे आणि प्र- लोकांना अ, सूचना देण्यासाठी पी एस सिस्टीम्स आणि स्पीकरचासुद्धा वापर करण्यात येणार आहे.
संवेदनशील काही ठिकाण आहे संवेदनशील.
असं काही संवेदनशील ठिकाण अ, यामध्ये नाही आहे आमच्याकडे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.